शहराची किंवा पुजाऱ्याची जी बदनामी चालू आहे ते अत्यंत चुकीचे आणि घृणास्पद आहे. आज आज तुम्ही कुठल्याही तुळजापुरातल्या कुठल्याही घरात जावा, आमच्या महिला बघा रात दोन रात्र झाला ते ते जाग जागतायत, स्वयंपाक करतायत, दोन रात्र ते पोळ्या करून ते थ- एकदम शिनून गेलेले आहेत. आमचे घरातले पुरुष, आमची लहान लेकरं सुद्धा तर दोन दिवस झालं मंदिरामध्ये भक्तांच्या सेवे सेवेसाठी ते राबत आहेत. आणि असे जर आमच्याकडे एवढा पैसा असेल, ड्रग्ज विक्री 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 करून आम्ही एवढा जर पैसा कमवला असेल तर एवढ्या आम्ही त्या भाविकांच्या सेवेसाठी रात्र रा, रात्रंदिवस आम्ही जागायची आम्हाला गरज काय? आम्ही झटलो असतो का? याचा तुम्ही सगळ्यांनी विचार केला पाहिजे. अहो, कोण बदनामी करतोय, कोण बदनामी करतोय सांगा, त्याची पात्रता काय आहे? की जो माणूस अर्धनग्न होऊन अर्धनग्न होऊन मध्यावस्थेमध्ये शर्ट फिरवतो, बिअर बार मध्ये धिंगाणा करतो, तो जर व्यक्ती आमच्या तुळजापूर शहराची, आमच्या पुजाऱ्याची, आमच्या देवीची बदनामी करत असेल तर त्याची पात्रता काय? आणि त्याचं तुम्ही सर्व पत्रकार किंवा जे अ, पोलीस प्रशासन आहे हे ते किती दखल घेताय हे महत्वाचं आहे. आमची पुजारीची जर बदनामी जर थांबली नाही तर मी सगळी माहिती काढलेली आहे. जर ह्या पुढे जर आज पुजारीची अशी बदनामी झाली खोटी तर आम्ही, मी तुम्हाला सांगतो, त्या पत्रकाराला नागो केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, तेवढे आम्ही या, या ठिकाणी तुम्हाला बोलू इच्छितो. आमची तुळजापूरच्या पुजाऱ्याची बदनामी आम्ही कदापिही सहन करणार नाहीत, हे लक्षात ठेवावं. बस.